दादा, आज ड्रायव्हिंग केलं, कसं वाटतं दादा?
एकदम छान वाटलं, एकदम छान वाटलं. आताच लेटेस्ट फिगर घेतलेले आहेत.
हा.
सात वाजताच्या त्यामध्ये
थांबा ना जरा, माझं आमचंही काम आहे ना दादा.
एक एकोणचाळीस
मागे व्हा ना तुम्ही.
थांबा, येऊ द्या पुढे.
एकोण एकोणचाळीस हजार क्युसेस पाणी सोडलेलं आहे.
हा, थांबे, थांब.
हा हा खाली धर ना, खाली धर.
एक हजार क्युसेस कॅनलला चाललंय, एक हजार क्युसेस पुणेला प्यायण्याकरता चाललं. असं एक्केचाळीस हजार क्युसेस पाणी आपण धरणातलं कमी करतोय. आता वर पण पाऊस तसा थांबलेला आहे किंवा कमी झालेला आहे.
अक्षय, थोडा सागर, थोडा पलीकडे घे, पलीकडे घे थोडा.
आज दुपारपर्यंत एक इंच पाऊस तिकडे पडलेला आहे, त्याचा येवा आपल्या धरणामध्ये येतो.
सागर, थोडा पलीकडे घे हात.
परंतु आपण धरण मेंटेन केलेलं आहे. साधारण तीन चार टक्के धरण आपलं कमी आहे. म्हणजे उद्याच्याला रात्री जर काही अचानक काही पाऊस झाला तर तेवढा आपण साठा करू शकतो. परंतु सगळे आमचे अधिकारी सतर्क आहेत.
सागर, थोडा मागे घे, पलीकडे घे सागर थोडा हात.
त्याबद्दलचा दुपारी आल्यानंतर आम्ही सगळ्यांनी आढावा घेतलेला आहे आणि पुणेकरांनी घाबरून जायचं काही कारण नाही. प्रशासनाचं, राज्य सरकारचं, मुख्यमंत्र्यांचं, आमचं सगळ्यांचं या सगळ्या गोष्टीवर बारकाईनं लक्ष आहे. फक्त पुणेकरांनी अफवांच्यावर विश्वास ठेवू नये आणि सगळ्यांनी एकमेकाला सहकार्याची भूमिका घ्यावी. अजिबात आता घाबरण्याचं कारण नाही पुणेकरांनी पण आणि पिंपरी चिंचवडकरांनी, कारण पवनेचं पण पाणी वरची धरणं, वरसगाव, पानशेत, खडकवासला, टेमघर, पवना, चासकमान ही सगळी वरची धरणं भरली, मुळशी पण भरलेलं आहे आणि तशा पद्धतीनं काही काही प्रमाणात पाणी सोडतं.
दादा,
पण रेड अलर्ट होता तो आता कंट्रोलमध्ये आलेला आहे. घाटमाथ्यावर मात्र अजून रेड अलर्ट आहे.